महाराष्ट्रात येणारा आणखी एक प्रकल्प गुजरातला जाणार. उद्योग गुजरातला जाणार असल्यानं राजकारण पेटण्याची शक्यता, तर महिंद्राचं मदर युनिट Nashik ला असताना प्रकल्प गुजरातला गेल्यानं उद्योजक नाराज. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेची बॅनरबाजी. ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न, तर शिंदेंनीच दिल्लीत जास्त लोटांगणं घातली, राऊतांचं प्रत्युत्तर. विधानसभेसाठी काँग्रेसही जोमानं मैदानात. आजपासून मराठवाडा विदर्भात बैठकांना सुरुवात, तर मुंबई जोडो यात्रेचाही शुभारंभ. आमदार बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट. बच्चू कडू महाविकास आघाडीत सामील होण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा, तर कडू महायुतीची साथ सोडणार का याकडे लक्ष. मंत्री आणि आमदार बनण्यासाठी नाही, संघाच्या विचारांना जिंकवण्यासाठी काम करा, भाजप नेत्यांना आरएसएसच्या कानपिचक्या. लोकसभेतील पराभवाची कारण मीमांसा करण्याचाही सल्ला. Solapur, Sangli, Kolhapur नंतर आज मनोज जरांगे साताऱ्यात. साताऱ्यात शांतता रॅली काढणार. विधानसभेसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू. मुंबई Pune द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी. खालापूर टोल नाक्याजवळ जाम. पुण्याकडे जाणाऱ्या महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. भयानक भूस्खलनानंतर आज पंतप्रधान मोदी वायनाडचा दौरा करणार. मृतांच्या कुटुंबियांशी करणार चर्चा, परिस्थितीचाही घेणार आढावा. दक्षिण अमेरिकेतील ब्राझीलमध्ये 61 जणांना घेऊन जाणारं प्रवासी विमान कोसळलं. 57 प्रवाशांसह 4 कर्मचाऱ्यांचाही मृत्यू. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत भारताचा तिरंगा फडकला. कुस्तीपटू अमन सेहरावतचा फ्री स्टाईल 57 किलो गटात विजय, कांस्य पदकाला गवसणी.